मोरजी पंचायत तसंच मोरजी विद्याप्रसारक हायस्कूलच्या विद्यार्थी तसंच शिक्षकांनी किनारी भागात स्वच्छता मोहीम राबवून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. या मोहिमेत मोठ्या संख्येनं विद्यार्थी सहभागी झाले होते.
भुरग्यांनी भरपूर असो कचरो, गार्बेज, प्लास्टीक लागीं केल्ली आसा. मोरजी बीच हे टर्टल बीच म्हणून फामाद आसा, पूण ह्या बिचार मोठ्या प्रमाणान कचरो आसा. आतां पावसाचे दीस सुद्दां आसले तरी आमच्या भुरग्यांनी भरपूर कचरो लागीं केल्लो आसा. आनी ही योजना जी आसा ती coastal cleaning coast two twenty फायवच्या अंतर्गत राबयल्ली आसा आनी हेतूर आमचे पन्नाशेक भुरगे एन एस एस युनिटाचे सहभागी जाल्ले आसा आनी तेंच्यांनी बऱ्यापैकी हो कचरो लागीं केल्लो आसा. हांगा सपोज आज मोरजे बिचार आमी पळयला की जे शॅक आसा तेंचो कचरो अजुनय थंय पडलेलो आसा. तेंचे टॉयलेट, पायपां थंयच आसा. ती सरकारची, पर्यटन खात्याची एक चूक आसा की तेंच्यांनी ते लक्ष घालूंक जाय की बाबा शॅक बी दिले, अलॉट केल्या उपरांत तेंच्यांनी जो गार्बेज आसा तो काडून उडयला की ना. तशेंच जे मनीस हांगा जे नेमला ते सारकें काम करता हेचेर देखरेख आसपाक जाय. ते अशें आहा की खूब थंय बॉटल्स भरून बियरीचे ठेयल्ले आसा, ते कोणी व्हरंक ना, ते व्हरपाक जाय. शेकाचो कचरो काडपाक जाय. चडसो जाळ्यांचो कचरो आसा तो करून बीच आमचे हे क्लीन अशें ठेवपाक जाय. ह्या पर्यटनाचेर हे बिचार आनी लोकांक खूब पोट भरता.
आमचो परिसर कसो स्वच्छ रावप हे आमच्या ल्हान भुरग्यां कडसून आमी शिकवण दिता. म्हणजे स्कुलांनी तुमकां सांगता, ड्राय वेस्ट, वेट वेस्ट कसो सेग्रिगेट करप आनी तो खंय डेजिग्नेटेड प्लेसीन उडोवप. तशेंच इंडियन नेव्ही आमची सदींच हो जो दर्या दिसता ते आमकां सेफ गार्ड करता. जे आमी आयज रातचे न्हिदता ते इंडियन नेव्ही खातीर, जे रात दीस आमची सेवा, म्हणजे आमच्या राखणदार काय दर्यान सेवा करता, तेच्या खातीर आमी सुशेगाद न्हिदोंक शकता. तशेंच कोस्टल पुलिसूय तेच काम करता की आमचे जे दर्यान कितें वायट गोश्टी जाता ते तेंच्या नदरेक हाडून ते रोखडेच तांकां अरेस्ट करता, तेंचेर कारवाय करता. तशेंच आयचो स्पेशल दीस म्हणजे जे आमी प्लेसीर आहा हांगासर मोरजी बिचाचेर, this is turtle nesting site. ही जर आमी जर एरिया क्लीन दवरली जाल्यार हांगासर आमचे जे मरीन लायफ आहा, मरीन लायफ म्हणजे जे दर्यान मरीन लायफ आसता तेच्या खातीर प्लास्टीक जे धातू जर दर्यान गेले आनी तेंचे लायफ कशें डिस्ट्रॉय जावंक शकता, तेच्या खातीर आमी हो मोरजीम बीच, टर्टल बीच हो क्लीन दवरूंक जायो.